मी अविनाश बारगळ, पोलीस अधीक्षक बीड. जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की येत्या 20 तारखेस होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांसाठी आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा. सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यास आपले योगदान द्यावे. बीड जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे शांततापूर्ण व निर्भयतेच्या वातावरणात मतदान होण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शे मतदार याडी भेन सगाशेण गणगोतेन मारो जय गोर, जय सेवालाल. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 लोकशाहीरो उत्सव छ. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक येरे सारू 20 नोव्हेंबर 2024 न आपणेन परबाती 7 वाजेती सांज 6 वाजेस तक मतदान करेवाळ छा. ई लोकशाहीरो एक उत्सव छ. ई साजरा करेर संधी आपणेम 5 वर्षेम एक बार मळच. ई आपणो हक आणि अधिकार छ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ई घटनाम लकन ग्यो छ. वरे सारू दिनांक 20 नोव्हेंबर 2024 न म मतदान करेवाळ छू, तम पण मतदान करो. ई आपण एक जबाबदारी छ, ई आपणो एक कर्तव्य छ. सेन जय गोर, जय सेवालाल.
नमस्कार, मी आदित्य जीवने, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड. बीड जिल्ह्यातील सर्व मतदारांना असे आवाहन करतो की येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपले मतदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे. तसेच लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन लोकशाही व संविधानाला बळकट करावे. धन्यवाद.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.